साहेब बघा, इतर सगळ्या निवडणुका मतदान झालं की एक महिन्यानंतर मतमोजणी. लोकांना मग ते दाढीवाल्यांचा पक्ष असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल, यांना पायदळी तुडवावंच लागेल आणि आपल्या मशाल चिन्हाचा जय जयकार करावा लागेल. कोकणामध्ये जी आपल्या दुर्दैवाने आपली मान खाली गेलेली आहे ती ताट मानेने आपल्याला मिरवायचं असेल तर ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये राजन साळवींना विजयी करा, मशाल चिन्हाचा जय जयकार करा. जय हिंद.
झाला, पण त्या असलेल्या वाईट काळामध्ये सुद्धा माझी ठाकरे कुटुंब असेल, शिवसेना पक्ष असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल आणि माझा मतदारसंघ सावलीसारखा आमच्या पाठीशी राहिला. हो आधार त्यांच्या ठिकाणी मला दिले ते मला आठवण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मग अशी म्हटलं की निवडणूक जी होणार आहे ही सत्ता आणि पैशाच्या निष्ठेच्या होणार आहे. याचं कारण असं आहे, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत झाले. उदय सामंत निवडणुका झाल्या, त्या निवडणुका तुम्ही मंडळी लढलेल्या आहेत, तुम्ही जिंकलेल्या आहेत आणि आम्हा लोकांना जिंकून दिलेल्या आहेत. मागच्या काळामध्ये पाहिलं असेल तर शिवसेनेचे नेते राऊत साहेब आपल्या सभागृहामध्ये या ठिकाणी आहेत. आज कोकणामधलं एक नेतृत्व मुंबईसारख्या ठिकाणी उदयाला आलं. शिवसेना प्रमुखांचं त्यांना स्पर्श झाला आणि त्यांनी मुंबईमध्ये सुद्धा कामकाज करत असताना ह्या कोकणामध्ये सुद्धा एकदा ना दोनदा आपण त्या ठिकाणी त्यांना खासदार बनवलं. अनेक प्रयत्न केले, पण मला एक माहिती होतं, राजन साळवी हा झिरो आहे. राजन साळवीच्या पाठीशी शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद आहेत, राजन साळवीच्या पाठीशी ही जनता आहे. आणि तेव्हाच सांगितलं की माझ्या निष्ठा ह्या बाळासाहेबांच्या चरणाशी आहेत आणि माझ्या निष्ठा तुमच्याशी आहेत, हे ठामपणे सांगितलेलं आहे.